नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं झाबरेकमध्ये भारतीय पद्धतीने झालं स्वागत.
श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.
माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांनी दिली फास्टॅग वार्षिक पास योजनेसंबंधित माहिती.
तीन हजार रुपये में जो पास है साल भर का, उसकी अगर टोल पे किया जाएगा तो उसकी कीमत कम से कम दस हज़ार से ज़्यादा रुपए का टोल देना पड़ता था, वो केवल तीन हज़ार रुपये में होगा। और ये जो वैलिडिटी है एक साल में दो सौ ट्रिप वो क्रॉस कर सकते हैं. इसके साथ साथ एक ट्रिप मीन्स एक टोल को क्रॉस करना. इसका फ़ायदा ये होगा कि दो सौ ट्रिप्स यानी दो सौ टोल क्रॉस करना होगा और एक टोल क्रॉसिंग की एवरेज कॉस्ट केवल पंद्रह रुपये पड़ेगी. कुछ जगह पर ये अस्सी रुपये है, पचास रुपये है, सौ रुपये है, तो ये केवल पंद्रह रुपये हो जाएगी. और मान लीजिए एक टोल पर आप पचास रुपये भी देते हो तो दो सौ टोल क्रॉस करने पर उसकी कीमत दस हज़ार होगी. उसके बदले में आपको केवल तीन हज़ार रुपये में ये पास मिलेगा, एनुअल पास, और सालाना सात हज़ार रुपये की बचत होगी.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्यात माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेतला सहभाग.
आनंदाचा क्षण आहे की आज या ठिकाणी संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी उपस्थित राहिलो. पादुकांची पूजा करून आणि दर्शन घेऊन या ठिकाणी या प्रस्थानाकरता मला स्वतःला सहभागी होता आलं, हा माझ्याकरता अत्युच्च अशा प्रकारचा क्षण आहे. मला याचा अतिशय आनंद आहे.
नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना काय उत्तर दिले ते ऐकूया.
जो जी आर काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं. ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. एक स्वाभाविकपणे आपल्याकडे इंग्रजी लोक स्वीकारतात, त्यामुळे कुठलीही तिसरी भारतीय भाषा, त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंदी म्हटलं होतं कारण हिंदीचे शिक्षक आपल्याला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, पण आता आपण ती अनिवार्यता काढून टाकलेली आहे. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल. त्याकरता वीस विद्यार्थी असले तर शिक्षक देखील दिला जाईल, ऑनलाईन पद्धतीनं देखील ट्रेनिंग दिलं जाईल. त्यामुळे आज जो बदल आपण केलेला आहे तो तिसऱ्या भाषेमध्ये हिंदीची अनिवार्यता काढण्याचा आणि कुठलीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय आपण विद्यार्थ्यांना दिलेला आहे. मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपण सगळे लोक इंग्रजीचा पुरस्कार करतो आणि भारतीय भाषांचा तिरस्कार करतो, हे योग्य नाही आहे.
आता बातमी पक्षप्रवेशाची. विकसित भारत घडवण्याची क्षमता व सामर्थ्य केवळ भारतीय जनता पार्टीमध्येच आहे, म्हणून सांगलीच्या काँग्रेसच्या नेत्या, विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत, तसेच पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याचे औचित्य साधून श्री क्षेत्र देहू येथे विठू माऊलीचे आणि श्री तुकडोबा महाराजांचे दर्शन घेतले.
माऊलीकडे काही मागावं तर काय मागावं म्हणून फक्त एवढंच मागितलं की देशात आणि महाराष्ट्रात यानंतरच्या काळात या संकटांपासून सर्व लोकांना दूर ठेव, एवढंच आज माऊलीकडे मागितलं आहे. आणि मला खात्री आहे की माऊली सर्व लोकांच्या आणि त्या भक्तांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील.
आता बातमी संघटन बैठकीची. पश्चिम महाराष्ट्र विभागातील भाजपा परिवाराच्या सर्व नवनियुक्त जिल्हाध्यक्षांशी संवाद साधून भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या हस्ते सर्व नवनियुक्त जिल्हाध्यक्षांना स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. अमेरिकेचे राष्ट्रपती ट्रम्प यांना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पुढील क्वाड शिखर परिषदेसाठी भारतात येण्याचे निमंत्रण दिले. ट्रम्प यांनी ते निमंत्रण स्वीकारून भारत भेटीसाठी उत्सुकता व्यक्त केली आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.